नमस्कार, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. मित्रांनो, आज एका सेंट्रल गव्हर्नमेंटच्या वॅकन्सीबाबत सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. काय असणारे जाहिरात, कोणकोणते पदे असणार आहेत, काय लागणारे पात्रता, सर्व सविस्तर माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहे. तर मित्रांनो, ही जी भरती असणार आहे Central Council for Research in Homeopathy यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. An autonomous body of Ministry AYUSH, Government of India यांची ही जाहिरात असणार आहे. याच वॅकन्सीबद्दल सविस्तर बोलणार आहे. यामध्ये मित्रांनो, ग्रुप ए, बी, सी तिन्हीचे पदांसाठी वॅकन्सी असणार आहे. त्याचबरोबर याच्या ऑनलाईन अर्जाला सुरुवात झाली आहे. पाच नोव्हेंबरपासून ऑनलाईन अर्जाला सुरुवात झालेली आहे. शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या तारखेच्या तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. त्याचबरोबर चला आता पदांबद्दल सविस्तर माहिती बघून घेऊया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती रोज सकाळी ठीक अकरा वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. डेली तुम्हाला एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर यामध्ये मित्रांनो, ग्रुप बीचं जे काही पद असणार आहे ते असणार आहे ज्युनियर लायब्ररियन. एक वॅकन्सी असणार आहे. यासाठी अनरिझर्व कॅटेगरीसाठी पंचवीस वर्ष मॅक्सिमम एज लिमिट यामध्ये दिले जाणार आहे. हे एज लिमिट ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. इतर ज्या कॅटेगरी असणार आहे त्यांना एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे, वयामध्ये सूट दिली जाणार आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, Graduation in library science from the recognized university असणे गरजेचं असणार आहे. One year experience in library of recognized university or institute, एक वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचबरोबर ग्रुप सीचं पद बघा, फार्मासिस्ट ग्रुप सीचं हे पद असणार आहे. तीन जागा एकूण असणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला अठरा वर्ष ते कमीत कमी आणि जास्तीत जास्त पंचवीस वर्ष एज रिलॅक्सेशन राहणार आहे. या पदासाठी, फार्मासिस्ट पदासाठी तुम्हाला पगार जो असणार आहे मित्रांनो, एकोणतीस हजारापासून ब्याण्णव हजार तीनशे ही तुमची सॅलरी यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर ही जी एज लिमिट असणार आहे मित्रांनो, ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. इतर ज्या काही कॅटेगरी असणार आहे त्यांना वयामध्ये सूट दिली जाणार आहे. त्याचबरोबर एसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, तुम्ही बारावी पास असणे गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर तुमचा डिप्लोमा झाला असेल, डी फार्मसी झाले असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. नंतर जे पद असणार ते असणार आहे एक्स रे टेक्निशियन, ग्रुप सीचं पद असणार आहे. एकोणतीस हजारपासून ब्याण्णव हजार तीनशे तुमचा पगार असणार आहे. एकच वॅकन्सी असणार आहे अनरिझर्व कॅटेगरीसाठी. एज लिमिट लागणार आहे मॅक्सिमम पंचवीस वर्ष. त्याचबरोबर क्वालिफिकेशन बघा, Certificate in X-ray technology of minimum two years duration from the recognized institute. त्याचबरोबर या पदासाठी तुम्हाला एक वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा इथे लागणार आहे. त्यानंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे लोअर डिव्हिजनल क्लर्क. हे त्यानंतरचं पद असणार आहे. या पदासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण ज्या जागा असणार आहेत या सत्तावीस जागा असणार आहे. त्याचबरोबर पगार बघा, एकोणीस हजारपासून त्रेसष्ट हजार दोनशे इतकं तुमचा पगार असणार आहे. कॅटेगरी वाईज पदांचे विश्लेषण इथे प्रोव्हाइड केलेले आहे. एज लिमिट बघा, कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त सत्तावीस वर्ष एज लिमिट इथे तुम्हाला राहणार आहे. त्याचबरोबर अगेन हे जे एज लिमिट असणार आहे ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, ट्वेल्थ पास म्हणजे तुम्ही बारावी पास असणं गरजेचं असणार आहे. त्याचबरोबर इथे मेन्शन केलं आहे skill test norms on computer, म्हणजे तुमचा टायपिंग स्पीड इथे बघितला जाणार आहे. Typing speed thirty five words per minute इंग्लिशचा असणे गरजेचं असणार आहे आणि थर्टी वर्ड्स पर मिनिट तुमचा हिंदीचा टायपिंग स्पीड गरजेचा असणार आहे. त्याचबरोबर टाईम आलो, दहा मिनिटाचा तुम्हाला टाईम यामध्ये दिला जाणार आहे स्किल टेस्टसाठी.
त्याचबरोबर इथे नंतरचे जे पद असणार आहे ते असणार आहे ड्रायव्हर. या पदासाठी सुद्धा वॅकन्सी असणार आहे. एकोणीस हजारापासून त्रेसष्ट हजार दोनशे इतकी तुमची सॅलरी असणार आहे. त्याचबरोबर दोन वॅकन्सी असणार आहे. पंचवीस एज लिमिट इथे तुम्हाला राहणार आहे. क्वालिफिकेशन बघा, pass middle school examination from the recognise university. त्याचबरोबर व्हॅलिड ड्रायव्हिंग लायसन तुम्हाला लागणार आहे. त्याचबरोबर experience about two years in the line, म्हणजे तुम्हाला ड्रायव्हिंगचा दोन वर्षाचा एक्सपिरियन्स लागणार आहे. तुम्ही दहावी पास झाले असणे गरजेचं असणार आहे आणि तुमच्याकडे लायसन इथे लागणार आहे. त्याचबरोबर आता बघूया यासाठी एज रिलॅक्सेशन किती दिले जाणार आहे. मित्रांनो, एस सी एस टी कॅटेगरीसाठी पाच वर्षाचे एज रिलॅक्सेशन असणार आहे. त्याचबरोबर तीन वर्षाचे एज रिलॅक्सेशन ओबीसी कॅटेगरीसाठी असणार आहे. त्याचबरोबर पी डब्ल्यू डी कॅन्डिडेटसाठी ते दहा वर्षाचे एज रिलॅक्सेशन इथे राहणार आहे. त्यानंतर यामध्ये तुमचं सिलेक्शन कशा प्रकारे असणार आहे, तुमची निवड कशा प्रकारे असणार आहे ते बघा. इथे तुमच्या निवड प्रक्रियेमध्ये मित्रांनो ग्रुप एचे जे काही पदे असणार आहे, सी बी टी तुमचे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्याचबरोबर ग्रुप बी आणि सी जे काही पदे आपण आता बघितली त्या पदासाठी मित्रांनो तुमची ऑनलाईन सी बी टी होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे शंभर मार्काची आणि त्याच्या बेसिसवरती तुमची यामध्ये निवड असणार आहे. त्याचबरोबर यासाठी सिलेबस काय असणार आहे ते सुद्धा त्यांनी या पी डी एफमध्ये खाली मेन्शन केलं आहे, ते सुद्धा सविस्तर तुम्ही बघू शकता. ही जी पी डी एफ असणार आहे मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे, तिथे जाऊन आपली पी डी एफ डाउनलोड करा. पी डी एफ एकदा ही सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्यानंतर अर्जाची फी किती असणार तुम्हाला, यामध्ये अर्जाची फी मित्रांनो बघा अनरिझर्व कॅटेगरीसाठी एक हजार रुपये फी असणार आहे. हे असणार आहे ग्रुप एचे जे काही पोस्ट आहे त्यांच्यासाठी. त्याचबरोबर ग्रुप बी आणि सीचे जे काही पदे असणार आहे त्यांच्यासाठी तुम्हाला अनरिझर्व कॅटेगरीसाठी पाचशे रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर S C S T P W D आणि महिलांसाठी कोणत्याही प्रकारची फी इथे नसणार आहे. ही एक चांगली बाब असणार आहे, त्याचमुळे तुम्ही यासाठी अर्ज करणे गरजेचे असणार आहे. त्याचबरोबर याचे एक्झामचे सेंटर कुठे असणार आहे, इथे बघा एक्झामचे सेंटर तुमच्या मुंबईमध्ये असणार आहे, त्याचमुळे तुम्हाला एक्झाम इथे मुंबईमध्ये देता येणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची जरी वॅकन्सी असली तरी तुमचं नोकरीचं ठिकाण महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता असणार आहे, त्याचमुळे तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. How to apply, अर्ज कसा करायचा तुम्हाला, ही असणार आहे अर्जाची ऑफिशियल वेबसाईट. ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर इतर सर्व अर्ज कसा करायचा त्याबाबत सुद्धा काही जनरल इन्स्ट्रक्शन इथे त्यांनी मेन्शन केले आहे, त्या तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जी जाहिरात आहे आज आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबाबत कुठलाही डाऊट असेल किंवा अर्जाबाबत कुठलाही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जॉब अपडेट्सची माहिती डेली बेसिसवरती तुमच्यापर्यंत पोहोचावी त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.